हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी ऑर्डर केलं Meeshoवरून एक असं प्रोडक्ट जे लहान मुलांसाठी म्हणजे एक ते पाच वर्षाच्या मुलांसाठी खूप युजफुल आहे आणि घरामध्ये म्हणजे ते घरातल्या घरात खेळू शकतात किंवा ग्रासचं जे गार्डन असतं त्याच्यावरसुद्धा ते खेळू शकतात. खालीसुद्धा तुम्ही खेळायला नेऊ शकता, परंतु मग तो मग घरामध्ये यूज नाही होणार असं. तर मिहिरासाठी मी घरातल्या घरात खेळण्यासाठी हा ऑर्डर केला आहे. हे हा जो घोड ही जी घोडागाडी आहे ती दोन टाईपची आहे. एक तर त्याला व्हील्स आहेत, व्हील्स आपण जॉईन करूनसुद्धा यूज करू शकतो. त्यानंतर स्विंग टाईपसुद्धा आहे, म्हणजे थोडंसं इकडून तिकडे अशी हलते ती घोडागाडी. मी तुम्हाला दोन्ही वेजने तुम्हाला दाखवते. व्हील्स जे आहेत ते दोन्ही सेपरेट आले होते, आपल्याला त्याला जॉईन करायचे होते. ते थोडंसं ट्रिकी आहे कारण खूप रिस्की आहे लहान मुलांसाठी, त्यामुळे ते थोडंसं लॉक सिस्टम त्याची खूप चांगली दिलेली आहे. आणि आम्ही आधी जे जॉईन केलं ते आम्ही लॉक प्रॉपर नव्हतं केलेलं. त्यानंतर मग मला नीट बघितल्याच्या नंतर कळालं की तिथे प्रॉपर दोन हुक्स दिलेले आहेत, त्याच्या मागे ती वायर जी शीग आहे ती त्याच्या मागे टाकायची काठी स्टिक, आणि ती स्टिक त्याच्या मागे गेल्यावरच लॉक होते आणि तरच मुलांना तुम्ही देऊ शकता सेफली. कारण जर तुम्ही असंच दिलं तर ते बघू शकता तुम्ही की ते नुसतं हलत राहतं आणि त्याचे व्हील्स प्रॉपर टाईट झाल्याशिवाय मुलांना ह्यावर बसवून देऊ नका. आम्ही आधी चुकलं आमचं की आम्ही आधी असंच थोडंसंच असेच जॉईन केले, त्यानंतर ते हलत होते, त्यामुळे त्याच्यानंतर मिहिराला मी उतरवलं लगेच. आणि मग कारण तिला खूप एक्साइटमेंट होती बसायची त्याच्यावर, कारण तिला घोडागाडी खूप आवडते. आम्ही ठाण्यालासुद्धा गेल्यावर तलावपाळीच्या इथे आम्ही घोडागाडीमध्ये टांग्यामध्ये बसतोच बसतो, कारण तिला कोणत्याच प्राण्यांची भीती नाही वाटत. ती डिरेक्टली हात लावायला जाते मांजरीला, डॉगीला. त्यामुळे मी तिच्यासाठी स्पेशली हा ऑर्डर केला. हा ह्या meesho जे प्रोडक्ट जे आहे ते खूप रिजनेबल रेट्समध्ये आहेत आणि फ्री डिलिव्हरीसुद्धा असते, त्यामुळे मी इकडनं ऑर्डर करते. माझे भरपूर सारे प्रोडक्ट्स इकडचेच आहेत. आणि जर तुम्हाला माझ्या प्रोडक्ट्सचे जे रिव्ह्यूचे जे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये गाईज नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्याशी कनेक्ट राहीन. आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नोट व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच येईल. कारण मी रँडमली व्हिडिओज टाकत असते. आता मी ऑलमोस्ट तीन की चार दिवसांनी व्हिडिओ अपलोड करते, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं लगेच कळेल. ह्याचे जे व्हील्स आहेत ते सुद्धा खूप स्ट्रॉंग आहेत आणि बाकीचं स्ट्रक्चरसुद्धा खूप टफ आहे, म्हणजे असं सेफ आहे लहान मुलांसाठी. आणि तुम्हाला जर हे प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल तर मी Product code डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. बाय.